नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2024 याकरिता इतिहास या विषयातील युनिट क्रमांक 3 प्राचीन भारताचा इतिहास एन्शियंट हिस्ट्री याला आपण सुरुवात केलेली आहे. आणि एन्शियंट हिस्ट्रीमध्ये आज आपण अभ्यास करणार आहोत गुर्जर प्रतिहार वंश आणि सोबतच चंदेल वंश हे दोन जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहे एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून, हे दोनही टॉपिक आपण आजच्या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. हा आपला एन्शियंट हिस्ट्री यावर आधारित लेक्चर क्रमांक 10 आहे. यापूर्वी आपले 9 सेशन्स झालेले आहे, जर आपण ते बघितले नसेल तर ॲपवरून बघू शकता. <clears throat> ॲपवर आपल्याला या प्रिव्हियस जे आपले सेशन्स झालेले आहे ॲपवर अवेलेबल आहे, तर तिथून आपण व्हिडिओ लेक्चर्स पाहू शकता. यासोबतच महाराष्ट्र सेट इतिहास या विषयासाठी बघा,